पंडित जवाहरलाल नेहरू प्राथमिक शाळेत ग्रीष्मकालीन शिबिर. संत नरहरी शिक्षण संस्था साकोली अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त पंडित जवाहरलाल नेहरू कॉन्व्हेंट व सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा सानगडी या ठिकाणी ग्रीष्मकालीन शिबिराचं उद्घाटन पालक शिक्षक संघाच्या सहसचिव मेघा निखारे यांच्या हस्ते पार पडले. प्रमुख अतिथीमध्ये उषा निमजे, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, वच्छला निमजे, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सानगडी व सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक सुरेश लांजेवार यांनी केले. प्रास्ताविकातून त्यांनी ग्रीष्मकालीन शिबिराचं महत्त्व पटवून दिले. यात योगा, प्राणायाम, निपुण महाराष्ट्र अंतर्गत वाचन, लेखन व गणितीय क्रिया, विविध शैक्षणिक साहित्य हाताळणी व त्याद्वारे शिक्षण इत्यादी उपक्रम घेतले जातात. सकाळी 7:30 ते 10 वाजेपर्यंत हे उपक्रम राबवण्यात येत आहे. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना शिबिराच्या समारोपीय दिवशी प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात येईल, असं मुख्याध्यापक सुरेश लांजेवार यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नियमितपणे सकाळी 7:30 ते 10 या वेळात मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी चंदा रोकडे, शिक्षिका राजाबाई मेश्राम, ग्रीष्मकालीन शिबिराच्या स्वयंसेवक ज्योती कुंभारे या शिबिरादरम्यान विविध उपक्रम घेत असतात. याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घेण्याचं आवाहन मुख्याध्यापक सुरेश लांजेवार यांनी केलंय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.